नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की बांगलादेशात किंवा बांगलादेशची भारताला कांद्याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. बांगलादेशामध्ये कांद्याला मिळतोय 250 ते 300 रुपये प्रति किलोचा भाव. भारतातून कांद्याची निर्यात होत नसल्याने शेजारील बांगलादेशात प्रचंड अशी खळबळ उडालेली आहे. तेथील बाजारपेठांमध्ये कांद्याच्या भावात झपाट्याने वाढ होत आहे आणि सामान्य नागरिकांच्या स्वयंपाकघरात त्याचा थेट परिणाम झालेला आहे. कारण सामान्य नागरिक इतका महाग कांदा घेऊ शकत नाही आणि भारत हा बांगलादेशला सगळ्यात जास्त कांदा पुरवठा करणारा देश असल्यानं निर्यात बंदीचा सर्वाधिक फटका या देशाला बसलेला आहे. आता भारताने देशांतर्गत बाजारातील पुरवठा आणि दर नियंत्रणासाठी तात्पुरती निर्यात बंदी लागू केली, त्यामुळे बांगलादेशात कांद्याची कमतरता निर्माण झाली आणि ती दरवाढ इतकी तीव्र आहे की 1 किलो कांद्याची किंमत 200 ते 300 रुपयापर्यंत इतकी आहे. मग आता भारताने निर्यात बंदी लागू केल्यानंतर बांगलादेशी बाजारात त्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आणि त्या दरवाढीमुळे तेथील सामान्य नागरिकांना ते खर्च म्हणजे त्यांचा जो खर्च आहे तो प्रचंड वाढलेला आहे आणि गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबावर त्याचा आर्थिक ताण आहे किंवा आर्थिक ताण त्यांना आलेला पण आहे. आता काही व्यापाऱ्यांच्या साठेबाजीमुळे परिस्थिती आणखीन गंभीर बनली आणि राजशाही यांसारख्या प्रमुख शहरांतील बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर साठेबाजी सुरुवात झाली आहे. आता व्यापाऱ्यांनी कांद्याचे दर आणखीन वाढण्यासाठी कृत्रिम टंचाई निर्माण केल्याचा आरोप ग्राहक संघटनांनी सुद्धा केलेला आहे. आता भारतात दर स्थिर झाल्यानंतरच निर्यात निर्णयाचा पुनर्विचार बाजारातील तपासणीसाठी सरकारने विशेष पथकाची नियुक्ती केलेली आहे. तर नागरिकांनी सोशल मीडियावरून सरकारविरुद्ध नाराजी व्यक्त करत कांद्याविषयी जेवण अशक्य अशा प्रतिक्रिया त्यांनी सोशल मीडियावर नागरिकांनी दिलेल्या आहेत. तर बांगलादेश सरकारने भारताशी राजनैतिक पातळीवर चर्चा सुरू केली असून भारताने निर्यात पुन्हा सुरू करावी अशी अधिकृत मागणी करण्यात आलेली आहे. मात्र भारत सरकारने स्पष्ट केले आहे की देशातील सणासुदीच्या काळातील पुरवठा आणि भाव स्थिर झाल्यानंतरच निर्यातीचा निर्णय पुनर्विचारात घेतला जाईल. आता दरम्यान बांगलादेश सरकारने म्यानमार, चीन आणि पाकिस्तान या देशाकडून कांदा आयात करण्याचा तातडीचा पर्याय तपासण्यास सुरुवात केलेली आहे. आता दरवाढीमुळे बांगलादेशातील छोट्या खानावळी, हॉटेल्स आणि घरगुती स्वयंपाकावरही परिणाम झालेला आहे. अनेक लहान दुकानदारांनी दरवाढीमुळे कांद्याचा साठा कमी केला आहे. काही भागात ग्राहकांनी दरवाढीविरोधात निदर्शने केलेली असून कांदा ही आता मौल्यवान वस्तू झाली अशी टीका होत आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर माझ्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजून पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी, रोजचे ताजे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.